तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ही मालिका आज जरा कॉम्प्लिकेटेडच दाखवली आहे, म्हणजे सब कुछ टेन्शनवाला वातावरण चल रहा है अब. तर आता या तिघीजणी भाजी करताय किचनमध्ये, अर्जुन चाललाय ऑफिसला आणि आता तो सारखा विचार करतोय झालेल्या गोष्टी. अर्जुन चांगलाच अस्वस्थ झालाय. तो विचार करतोय मिसेस सायलीनी दोन दिवसांनी निघायची तयारी नक्कीच केली असणार आहे, म्हणूनच त्या मला कॅलेंडर दाखवत होत्या. माझ्या फिलिंग्स त्यांना कळाल्यात म्हणून त्या इतक्या स्ट्रिक्ट झाल्यात का माझ्यासोबत. सायलीला तो किचनमध्ये काम करताना बघतो आणि मनात त्याचा विचार येतो, मी डब्बा न घेता ऑफिसला जातो, मिसेस सायली डब्बा घेऊन ऑफिसला आल्या ना की मला जरा शोधता येईल त्यांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय. आता असा विचार करून अर्जुन डब्बा न घेताच निघून जातो. बापरे, आज जरा टेन्शनच आलंय हा प्रेक्षकांनो, म्हणजे खरंच टेन्शनसारखंच दाखवलंय त्यांनी. आता हे रविराज तन्वीला आवाज देत असतात आणि सुमनला पण, अगं तन्वी, अगं सुमन, मी ना जरा इथल्या पोलीस स्टेशनला जाऊन येतो, इथला जो इन्चार्ज आहे ना तो नवीनच जॉईन झाला आहे, त्याने मला सांगितलं होतं की प्रतिमा इथेच पनवेलमध्ये आहे ना, तर आपण जरा शोध व्यवस्थित घ्यायला. आता तो इन्चार्ज आणि मी ठरवणार आहे की प्रतिमाला कुठे कुठे शोधायचं आहे. आता सुमन म्हणते कितीही वेळ लागला तरी चालेल पण शोधायचंच वहिनींना. प्रिया म्हणते बाबा ते इन्स्पेक्टर आपल्याला मदत करताय, ही किती छान बातमी आहे ना. बाबा पण मला खूप काळजी वाटते हो तुमची. नाही म्हणजे आई पनवेलमध्ये याचे पुरावे नाही आहेत ना आपल्याकडे, असं मृगजळाच्या मागे धावून तुम्ही स्वतःला त्रास तर नाही ना करणार बाबा. रविराज म्हणतात अगं नाही गं बाळा, हे मृगजळ नाही आहे, हा माझ्या मनातला विश्वास आहे. सुमन म्हणते भाऊजी तुम्ही पण माझ्यावरच विश्वास ठेवला, मी किती सांगते सगळ्यांना, मागे मी बघितलं होतं प्रतिमा वहिनींना, पण तन्वी आणि हे माझं ऐकतच नाहीये तो. रविराज म्हणतात जेव्हा प्रतिमाला मी या दोघांसमोर आणून उभी करेल ना तेव्हाच यांचा विश्वास बसेल बघ सुमन. बरं चल मी निघतो आता, मला उशीर होतोय. असा विचार करून आता हे गेलेत रविराज. आता ही प्रिया मनात विचार करते लोकांना ना वेड्याचे झटके येतात पण या किल्लेदारला फक्त प्रतिमाचे झटके येतात. अरे पण या रविराजला प्रतिमा सापडली तर माझा पत्ता कट होईल, त्याआधी मला या प्रतिमाचा विषय संपवायलाच हवा कायमचा. अरे देवा पण कसा, एवढ्या मोठ्या मोठ्याने बोलतात का कुठे प्रेक्षकांनो, हिचं बोलणं कोणी ऐकलं तर. आता नागराज हिचं बोलणं ऐकतोय आणि विचार करतोय प्रतिमाच्या आधी तुझ्या मुसक्या मला आवळायच्या आहे गो, आता बघ मी काय करतो ते. नागराज हिला एक्सपोज करतो की काय असो, पण आता इकडे चैतन्य सारखा मनात विचार आणतोय की बाप रे त्या महिपतकडे जेलमध्ये फोन आहे, एवढा पोचलेला गुन्हेगार आहे का हा की याला जेलमध्ये पण फोन मिळालाय. हे नक्की या साक्षीनेच काम केलं असणार आहे. या साक्षीचा फोन जर मिळाला ना तर लगेच कळेल मला हा मधुभाऊंबद्दल काय बोलत होता महिपत. आई शपथ, साक्षीचा फोन म्हणजे पुराव्यांचा खजिना आहे, पण तो कसा मिळवायचा. चैतन्याला काहीही करून साक्षीचा फोन मिळवायचा आहे फक्त.
आता इकडे विमल म्हणते कसली तरी भाजी केली आहे त्यांनी, काय वास सुटला नाही भाजीचा, पण अर्जुन ऑफिसला गेला असेल का? आता या कल्पनाताई आवाज देत असतात, अर्जुन ए अर्जुन. विमल म्हणते वहिनी दादा ओ देत नाहीये म्हणजे निघाले असतील, नाही तर कामाच्या गडबडीत असतील. आता ह्या कल्पनाताई म्हणतात अगं बाई डबा ताईच विसरलाय त्याचा. सायली म्हणते एक दिवस मी आठवण काय करून दिली नाही की लगेच डबा विसरले, म्हणजे हे मनात बोलते हां ती, आणि विचार करते मी नसल्यावर हे काय करणार आहेत, डबा डबा असाच रोज विसरून जाणार आहेत का? आता कल्पनाताई म्हणतात अगं बाई विसरला का मुद्दाम विसरला बायकोसाठी हे काय माहिती नाही, म्हणजे बा ऑफिसमध्ये बायको डब्बा घेऊन आली की दिवसभराचा विरह नको, जा बाई जा त्याचा डब्बा घेऊन जा ऑफिसमध्ये, असं त्या सायलीला म्हणताय. सायली म्हणते आई मी नेहमीच जाते ना डब्बा घेऊन, तुम्ही जा ना आज डब्बा, तुम्हाला असं अचानक बघितल्यावर त्यांना छान वाटेल. विमल म्हणते सायलीताई ते कल्पनाताईंसाठी नाही तुमच्यासाठी डब्बा विसरले असणार आहे. कल्पनाताई म्हणतात म्हणजे काय, अगं त्याने एवढं प्लॅनिंग केलंय, त्याच्या प्लॅनिंगवर पाणी नको फिरवू सायली, जा लवकर. मग सायली जरा विचार करते आणि म्हणते बरं जाते हं, आणि येते म्हणते पुन्हा, आणि डब्बा घेऊन निघाली. आता कल्पनाताई सायली गेल्यावर म्हणतात हिला पण जायचं असतं मनापासून, पण उगाच आडेवेडे घेते <laughs> आणि हसायला लागतात. आता चैतन्याला जायचं असतं अर्जुनकडे, ही साक्षीमध्येच हटकते त्याला आणि म्हणते चैतन्य कुठे निघालायस? आता चैतन्य काही बोलणार, मग साक्षी म्हणते अरे मला माहिती आहे बाहेर जाणाऱ्या माणसाला असं टोकू नये, पण प्लीज प्लीज मला येऊ दे ना तुझ्याबरोबर, छोटंसं काम आहे. अरे त्या बदलापूरचं प्लॉट आहे ना आपला, त्यातलं संदर्भात मला जायचं आहे बाहेर, प्लीज प्लीज चल ना तू माझ्यासोबत. चैतन्य म्हणतो अगं पण मी ऑफिसला जाणार होतो आणि नंतर आता साक्षी म्हणते असं काय करतोस रे चैतन्य, तू नसला तर मला काही कळत नाही ना तिथे, माझे कामं पण खोळंबतात, चल ना रे चल ना प्लीज प्लीज, हे बघ अर्ध्या तासापेक्षा जास्ती वेळ मी नाही घेणार तुझा, चल प्लीज रे चल ना माझ्याबरोबर. आता चैतन्य मनात विचार करतो अरे बाबा ही गळ्यातच पडतीये, पण आता अर्जुनला कसा भेटू मी, पण आता नाईलाज आहे त्याचा, तो तिला म्हणतो बरं चल येतो मी तुझ्यासोबत. आता इकडे अर्जुन त्याच्या ऑफिसमध्ये आणि त्याला प्रचंड भूक लागलेली असते. तो विचार करत असतो किती किती भूक लागली आहे मला, मिसेस सायलींना कळलं नसेल का मी डब्बा विसरलोय म्हणून, का त्यांच्या लक्षात आलं असेल पण त्या मुद्दाम नसतील येत, काय झालं असेल. त्यांनी ऑलरेडी एवढं डिस्टन्स क्रिएट केलंय ना की दोन दिवसानंतर कॉन्ट्रॅक्ट संपल्यावर त्या निघून जाणार आहेत मला सोडून. त्या आता घरी त्यांच्या बॅग पॅक करत असतील का, काय करत असतील त्या? अरे देवा, याच्या डोक्याला एवढं टेन्शन आलंय आणि त्याच्यापेक्षा जास्ती मला टेन्शन आलंय. इतकं कॉम्प्लिकेटेड दाखवलंय ना त्यांनी, सरळ सरळ दाखवलंच नाहीये. आता अर्जुन टेन्शन टेन्शनमध्ये आलेला आहे प्रचंड आणि आता तो विचार करतो सायलीला फोन करून बघावं. सायलीला कॉल करतो तो, पण सायली काही फोन उचलेना, त्यामुळे याची तगमग तगमग चालू आहे. पण आता ही प्रिया काही टेबलवर काहीतरी खात बसलेली असते. मग नागराज विचार करतो करेक्ट वेळ ही, सुमन आणि दादा दोघेही घरात नाही आहे, त्यामुळे आता ही प्रिया माझ्या जाळ्यात अलगद फसणार असा विचार करून त्याने त्या अरविंद पवारला फोन केलाय. आता तो म्हणतोय काय हो वकील, तुम्ही मला काही अपडेटच देत नाही आहेत महिपतच्या केसचे, नाही प्रॉब्लेम काय आहे, तुम्हाला पैसे कमी पडताय का? अहो अरविंद साहेब मी पाठवतो ना तुम्हाला पैसे, तुम्हाला ऐकू नाही येते का? अहो मी काय सांगतोय, हॅलो हॅलो.
आता मुद्दाम बाहेर गेलाय हा फोनवर बोलत बोलत आणि ही प्रिया त्याच्या पाठीपाठी गेली आहे. प्रियाला नागराजचा पत्ता कट करायचा आहे आणि नागराजला प्रियाचा. कोण कोणाचा पत्ता कट करतंय ते बघूयात. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला रिव्ह्यू आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका. तर सायलीबाई डब्बा घेऊन निघाल्यात खरी, पण आता तिच्याही मनामध्ये अनंत विचार सुरू आहे. सायली विचार करते, आज नेमकी माझ्यावरती वेळ आली आहे ह्यांच्यासाठी डब्बा घेऊन जाण्याची, पण मी अशी सतत त्यांना बाहेर भेटत असले तर मी त्यांच्याकडे ओढली जाईल. नाही नाही, मला असं करून चालणार नाही आहे. आता सायलीला विचार येतोय की गेल्या वर्षभरात मी ज्या ज्या आठवणी यांच्यासोबत घालवल्यात त्या मी दोन दिवसांमध्ये कशा विसरू आणि कशी अलिप्त होऊ या सगळ्यापासून. वर्षभरातल्या आठवणी आठवून ती विचार करत असते, माझं घर, माझी माणसं यांच्यावर असलेलं माझं जीवापाड प्रेम मी कसं विसरू. प्रेक्षकांनो, अर्धा एपिसोड हे मागच्या आठवणीतच घालवतात, पण रोज काही ना काही मागच्या आठवणी आठवतात. असो, पण सायली मनात विचार करते, विसरावं तर मला लागेलच, मला माझं मन घट्ट करावं लागेल. नाही नाही, मी आता ह्यांना भेटणारच नाहीये. घरी सगळे असल्यावर ह्यांना टाळणं सोपं जाईल, त्यापेक्षा मी घरी निघून जाते. आता ही पुन्हा पाठीमागे फिरलेली असते. हिला वाटतं की डबा परत घरी घेऊन जावा, पण पुन्हा तिच्या मनात तिच्या विचार येतो, अरे देवा, ह्यांना बाहेरचं काही खावं लागलं तर, पण हे उपाशी राहिले तर काय करू मी. अर्जुन सतत सायलीला फोन करतोय, पण सायलीच्या हातात फोन आहे, बहुधा तरी तो सायलेंटवर असावा, कारण त्याची बेल काही आपल्याला ऐकवली नाही आहे. त्यामुळे सायली काही अर्जुनचा फोन घेईना आणि तिकडे त्या अर्जुनची तगमग तगमग चालू असते. हे असं काही बघितलं ना प्रेक्षकांनो, डोक्याला टेन्शन येतं फार. <laughs> अर्जुन विचार करतोय काय झालं असेल, या फोन का घेत नाहीये, असा विचार करून या हा कल्पनाताईंना फोन लावतो. कल्पनाताई जेवतच असतात आणि विमलला म्हणत असतात, तू पण जेव ग. अर्जुनचा फोन उचलून म्हणतात, हा अर्जुन बोल रे. अर्जुन म्हणतो, मम्मा सायली कुठे आहे, ती फोन का घेत नाहीये तिचा, तिला दे बरं फोन. कल्पनाताई विचार करतात याची फिरकी घेऊया. मग त्या म्हणतात, अरे ती तर मगाशीच घराबाहेर पडली. अर्जुन म्हणतो, कुठे गेली ती? कल्पनाताई म्हणतात, अरे बाबा तिने काही मला सांगितलं नाही आणि मी काही तिला विचारलं नाही. अर्जुन म्हणतो, इकडे आली आहे का मग? कल्पनाताई म्हणतात, इकडे म्हणजे कुठे, तुझ्या ऑफिसला का रे, ती तुझ्या ऑफिसला कशाला येईल? अर्जुन म्हणतो, नाही नाही, मी माझा डब्बा विसरलोय ना मम्मा आज, मला वाटलं की ती माझा डब्बा घेऊन ऑफिसला येईल. कल्पनाताई म्हणतात, असं वाटलं का तुला, अरे पण ती तर डब्बा न घेता न घेताच घराच्या बाहेर पडली आहे, म्हणजे ह्याचा अर्थ ती काही तुझ्या ऑफिसला येणार नाहीये. पण मला असं वाटतं की तू डब्बा विसरलाय ना, हे तिच्या लक्षात पण नसेल आलं. <laughs> अरे या कल्पनाताई, त्या अर्जुनचा जीव चालला तिकडे, तो आता ओके मम्मा म्हणून फोन ठेवून देतो. पण या कल्पनाताई आणि विमल हसायला लागतात. कल्पनाताई विमलला म्हणतात, जा बाई आता तरी जेवून घे. अर्जुन विचार करतोय, आता मी उपाशी राहिलो तर सायलीला काही फरक पडत नाहीये, म्हणजे कन्फर्म आहे त्या दोन दिवसांनी मला सोडून निघून जाणार तर. अरे देवा, एवढं काय टेन्शन क्रिएट केलं यांनी, डायरेक्ट सांगून टाकायचं ना. असो, आता हा नागराज मुद्दाम फोनवर बोलत बोलत गच्चीवर चाललाय आणि ही प्रिया त्याच्या पाठीपाठी चालली आहे. हा काय बोलतोय याची चुटपुट लागली आहे ना तिला, तिला ऐकायचंय म्हणून. आता नागराजने काहीतरी ट्रॅप लावलाय हिच्यासाठी, हे मात्र नक्की. आता पुन्हा अर्जुन कासावीस झालेला दाखवलाय. कुठे गेली असतील मिसेस सायली, फोन करून बोलू का, पण त्या फोनही उचलत नाहीये माझा. काय चाललं असेल त्यांच्या मनात काही कळत नाहीये. का नसेल फोन उचलत त्या? घर सोडून निघून गेल्या असतील तर त्यांनी चैतन्याला सांगितलं असेल. मी चैतन्याला फोन करतो. आता तो चैतन्याला फोन करणार तेवढ्यात सायली त्याला दिसते समोर. अर्जुन तिला खूप प्रश्न विचारतो, अरे मिसेस सायली तुम्ही, अरे तुम्ही मम्माला का नाही सांगितलं तुम्ही येथे येताय? मम्मा तर म्हणाल्या तुम्ही केव्हाच बाहेर निघाल्यात, कुठे गेला होता तुम्ही, माझा फोन का घेत नव्हता तुम्ही, किती फोन केले मी तुम्हाला माहिती आहे का? सायली हळूच म्हणते, जेवून घ्या लवकर, आधीच उशीर झालाय, आधीच खूप उशीर झालाय, भुकेने तुमचं डोकं दुखायला लागेल नाहीतर. अर्जुन म्हणतो, तुम्ही डबा घेऊन आलात, मग मम्मा माझ्याशी असं खोटं का बोलली, तुम्ही डबा नाही नाही नेलाय म्हणून? अच्छा, मम्मा मस्करी करत असेल तर. सायली म्हणते, किंवा मग तुम्ही पुन्हा डबा विसरू नये म्हणून तुम्हाला धडा शिकवत असतील. अर्जुन म्हणतो, अरे पण तुम्हाला काय झालं असेल, कुठे गेला असाल तुम्ही, कशा असाल तुम्ही, ठीक असाल की नाही, किती विचार येत होते, किती विचार येत होते माझ्या मनामध्ये, म्हणजे फोन का उचलत नव्हतात तुम्ही माझे? आता लगेच सायली म्हणते, जेवण थंड होईल, जेवण करून घ्या आणि पुन्हा असा डब्बा घरी विसरू नका हं, तुम्हाला आठवण करून द्यायला, तुम्हाला डब्बा इथे आणून द्यायला मी दोन दिवसानंतर नसणार आहे, मग काय उपाशी राहणार आहात का? आता हा अर्जुन पाणी प्यायला लागतो तर त्याला ठसका लागतो जोरात. मग सायली त्याची पाठ चोळत म्हणते, असे कसे वेंधळे आहात हो तुम्ही, सावकाश पाणी प्यायचं असतं, एवढं पण कळत नाही का तुम्हाला, किती लहान मुलांसारखं करताय, आता सांभाळायला तुम्हाला काय माणूस ठेवायचा आहे का इथे? अर्जुन आता इतका स्पष्ट बोलतो, तुम्हीच थांबा ना, सतत जाण्याविषयी तुम्ही का बोलत असता मग? सायली आता माघारी फिरते आणि मग अर्जुन तिला म्हणतो, तुम्ही खरंच दोन दिवसानंतर जाणार आहात का? सायली म्हणते, काहीतरी निर्णय तर घ्यावाच लागेल ना. अर्जुन म्हणतो, काय ठरवलंय तुम्ही, तुम्ही जाणार आहात का, सांगा ना मला प्लीज. सायली म्हणते, तुम्ही ना आधी जेवून घ्या, जेवण थंड होत आहे, नंतर बोलूयात. आता अर्जुनला ती वाढते ताट वगैरे आणि मग अर्जुन तिला हळूच विचारतो, तुमचं जेवण झालंय का? मी काय म्हणतोय, तुम्ही जेवलात का? हम्म, नाही जेवलात तर चला आणखीन एक प्लेट घ्या, आपण दोघं जण एकत्र जेवूया. सायली म्हणते, नाही नाही, मी घरी गेल्यावर जेवेल. अर्जुन म्हणतो, जेवायचं तर एकत्रच जेवायचं, नाहीतर मी पण नाही जेवणार हां. अर्जुन हट्टच करतो की सोबत जेवा म्हणून माझ्या. मग सायली आणखीन एक प्लेट आणते आणि दोघंही जणं एकमेकांसोबत जेवताय. आता हे सगळं त्यांनी एवढं स्लोमोमध्ये दाखवलं आहे ना प्रेक्षकांनो, त्यामुळे जरा डोक्याला टेन्शनच आलं, म्हणजे सांगताना खूपच काय सांगावं ते कळत नाही ना. असो, पण आता दोघं जणं अशी एकमेकांकडे बघताय आणि जेव्हा सायलीने एक घास घातला घेतलाय तेव्हा अर्जुनने मग जेवायला सुरुवात केली आहे. आणि आता येत्या रविवारी या मालिकेचा महा एपिसोड असणार आहे, तेव्हा आपल्या चॅनलवर बघायला विसरू नका हं. इथे आजचा हा भाग पूर्ण केला आहे. तर पुढे आपण बघतोय अर्जुनने कॉन्ट्रॅक्टची फाईल काढली आहे आणि सायलीला दाखवतोय हा आपला कॉन्ट्रॅक्ट. आणि मग सायली म्हणते, आता निर्णय घ्यायची वेळ आली आहे, आपल्या हातामध्ये अठ्ठेचाळीस तासच आहे, शेवटचे अठ्ठेचाळीस तास आणि त्यानंतर आपलं हे कॉन्ट्रॅक्ट संपतंय. आता तेवढ्यात चैतन्य येतो गडबड गडबड आणि म्हणतो, अरे माझ्याकडे खूप मोठी न्यूज आहे, महिपतकडे जेलमध्ये फोन आहे आणि तो मधुकर पाटलांबद्दल बोलत होता. मधुभाऊंचं कारण सांगून अर्जुन नक्कीच सायलीला थांबवून घेणार असं मला वाटतं. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमचे अंदाज मला नक्की कळवा. लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.